नमस्कार, माझे नाव अथर्वेश सोपान चौधरी. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन स्पर्धा <clears throat> शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये मी गट क्रमांक दोनमध्ये भाग घेतलेला आहे. <clears throat> तर मी आज तुम्हाला भगवद्गीतेतील सतरावा अध्यायाचे वीसवा व एकवीसवा श्लोक बोलून दाखवणार आहे. दातव्यमिति यद्दानं दीयतेऽनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. अर्थात कर्तव्य म्हणून योग्य व्यक्तीला योग्य स्थळी, वेळी आणि काळी प्रत्युपकाराची इच्छा कर न करताना दिलेल्या दानाला सात्विक दान असे म्हटले जाते. तात्पर्य, आध्यात्मिक कार्यांमध्ये संलग्न असलेल्या व्यक्तीला दान द्यावे असे आपल्या वैदिक शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे. अविवेकाने दान देणे हे शास्त्र संमत नाही. <clears throat> आध्यात्मिक पूर्णतेचा विचार करून दान दिला जातो असे आपल्या वैदिक शास्त्रांमध्ये सांगण्यात आले आहे. आणि त्यात असेही सांगण्यात आले आहे की दान हे तीर्थस्थळांच्या वेळी किंवा सूर्यग्रहण व चंद्रग्रहणच्या वेळी अथवा योग्य ब्राह्मणाला, वैष्णवाला व मंदिरात दिले जाते. हे दान देताना प्रत्युपकाराची मुळीच अपेक्षा नसावी. जर आपण एखाद्या गरिबाला दान दिले तर आपण ते दान दयाभावाने दान देतो, पण जर एखादी दरिद्री माणूस त्या दानात पात्र नसेल तर त्या आध्यात्मिकेचा आपल्याला काहीच लाभ होणार नाही. म्हणून दुसऱ्या शब्दात सांगायचे तर पात्र आणि अपात्रता याचा विचार करणे हे वेद संमत नाही. दुसरा श्लोक. यत्तु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. अर्थात जे दान आपण प्रत्युपकाराची अपेक्षा ठेवून, फळाची आशा ठेवून आणि संकुचित वृत्तीने दिले जाते अशा दानाला राजसिक दान असे म्हटले जाते. तात्पर्य, आपण कधीही दान देताना ते स्वर्गलोकात उन्नत होण्याकरिता तर कधी महत् प्रयासाने दिले जाते. नंतर असा विचार केला जातो की मी कशाकरिता इतकी संपत्ती व्यर्थ केली. अशा दानाला राजसिक दान असे म्हटले जाते. आपण कधी दान देतो तर कधी नंतर असा विचार करतो की आपण हे दान, इतके संपत्ती व्यर्थ नाही करायला पाहिजे होती. याच्याने दुसऱ्या आपण असा विचार केला तर आपल्यालाही त्याचा काही लाभ होत नाही आणि दुसऱ्यालाही त्याचं काहीच फळ भेटत नाही. धन्यवाद.